बबनदादा शिंदे यांनी निवडणुकीतील 'तो' शब्द फिरवला, शेतकऱ्यांची फसवणूक, पहिला हप्ता 2800 रुपये. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीच्या वेळी पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी 3500 रुपये ऊस दर जाहीर करून दराची कोंडी फोडली होती. त्यानंतर माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी देखील भीम गर्जना करत माझे कारखाने शिलकीतील आहेत, अभिजित पाटील यांनी माझ्या नादाला लागू नये म्हणत त्यांच्यापेक्षा मी 1 रुपया जास्त ऊस दर देणार म्हणून निवडणुकीत घोषणा केली होती. तरी देखील निवडणुकीत मोठा पराभवाचा सामना करावा लागल्यानं बबनदादा शिंदे यांनी निवडणुकीतील ऊस दराच्या आश्वासनाचा विसर पडला आहे की पराभवाचं शल्य डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत, हे धक्कादायक आहे. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट नंबर 1 पिंपळनेर व युनिट नंबर 2 करकंब कारखान्याचा सन 2024 ते 25चा गाळप हंगाम सुरू झालेला असून या हंगामात गाळपास येणाऱ्या ऊसासाठी पहिला ॲडव्हान्स हप्ता प्रति टन 2800 रुपये प्रमाणे सभासद व ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना देण्यात येणार असून 26 ते 30 नोव्हेंबरचे बिल ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार असल्याची माहिती कारखान्याचे संस्थापक चेअरमन माजी आमदार बबनराव शिंदे यांनी दिली आहे. गळीत हंगामासाठी बँकांकडून साखर मालतारण कर्ज खात्यावर मिळणारी उपलब्धता विचारात घेऊन या हंगामात गाळपास येणाऱ्या ऊसास पहिला ॲडव्हान्स हप्ता प्रति टन 2800 रुपये प्रमाणे सभासद व ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. या हंगामात दोन्ही युनिटकडे 26 ते 30 नोव्हेंबर दरम्यान गाळपास आलेल्या ऊसास प्रति टन 2800 रुपये प्रमाणे पहिला हप्ता ऊस बिल ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. या ऊस बिलापोटी 28 कोटी 37 लाख रुपये बँकेत जमा करण्यात आलेले आहेत.